नमस्कार, मी वैद्य Prachiti Suru Kulkarni, Dr. Suru Ayurvedic clinic या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आता श्रावण महिना सुरू झाला आहे, मग भाद्रपद करत करत एक एक सणवार येत आहेत. आपल्याकडे पूर्वीपासून त्या त्या सणांना ते ते नैवेद्य सांगितले जे त्या ऋतूसाठी उपयुक्त आहेत. म्हणजे ऋतुचर्या, दिनचर्या हा आपल्या रोजच्या जीवनाचा भाग व्हावा म्हणून ते आपल्या सणवारांच्या रूपानं आपल्या इथे सांगितले गेले. मुळात तुम्ही पाहिलं तर नैवेद्याचे जे सगळे पदार्थ आहेत ते अत्यंत सात्विक आहेत, ज्याला देवान्न असं म्हणलं जातं. पंचामृत असेल, पंचखाद्य असेल, उकडीचे मोदक असतील, प्रसादाचा शिरा असेल. आपल्याकडे आरतीत पण वर्णन आहे बघा, घृत शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण, म्हणजे श्रावणामध्ये शिऱ्याचा नैवेद्य, प्रसादाचा नैवेद्य दाखवावा. उकडीचे मोदक भाद्रपदामध्ये करावे, ते त्या त्या ऋतूसाठी योग्य आहेत म्हणून. कोणत्याही सणाला खव्याचे, माव्याचे किंवा मलईचे पदार्थ, पेढे, बर्फी, मिठाया, बंगाली मिठाया की ज्या दूध फाडून तयार केल्या जातात त्या पचायला जड आहेत, काही वेळा त्वचेला त्रास देतात, तर असे सगळे पदार्थ नक्की टाळा. आणि जे आपले सात्विक पारंपरिक पदार्थ आहेत, देवान्न ज्याला म्हणलंय, ते नक्की यंदा करून बघा. त्यासाठी नवीन सिरीज घेऊन आलो आहोत, ज्यामध्ये आपण उत्तम पारंपरिक नैवेद्याचे पदार्थ बघणार आहोत आणि त्यांचे गुणधर्मही जाणून घेणार आहोत. श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावणात आवर्जून अनेक घरांमध्ये सत्यनारायणाची पूजा केली जाते. त्या निमित्तानं जो नैवेद्य दाखवायचा आहे त्याच्यामध्ये सव्वाच्या मापामध्ये रवा, साखर, तूप आणि गाईचं दूध, त्याच्यामध्ये वेलदोडा पूड घालून उत्तम असा प्रसादाचा शिरा केला जातो. त्याची पाककृती बघूया आणि त्याचे गुणधर्म जाणून घेऊया.
प्रसादाचा शिरा करताना माप नीट मोजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. सव्वाच्या पटीमध्ये हे करायचं असतं. बघूयात साहित्य आणि प्रमाण. 2.25 वाटी रवा, 2.25 वाटी साखर, 2.25 वाटी दूध, वितळून घेतलेलं तूप 2.25 वाटी, 1 केळं, बदामाचे काप, 1 टेबलस्पून वेलदोडा पूड, केशराच्या काड्या आणि तुळशीची पानं. दूध किंचित कोमट असताना त्याच्यामध्ये आपण केशराच्या काड्या घालून घेणार आहोत, म्हणजे रंगही सुंदर लागतो आणि स्वादही उतरतो. आता मध्यम आचेवर आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला कोरडा भाजूया आणि मग हळूहळू त्याच्यात तूप घालत जायचं आहे. रवा भाजताना थोडा हलका झाला की त्यात क्रमशः गाईचं तूप घालायचे आणि एकत्रित छान भाजून घ्यायचे. सगळं तूप एका वेळेस घालायचं नाही आहे, हळूहळू घालत नीट रवा भाजून घ्यायचा आहे. थोड्या वेळाने तूप सुटायला लागतं, रवा भाजल्याचा वास यायला लागतो. अशा वेळेस ह्याच्यात आपण बदामाचे काप घालणार आहोत आणि तेही एकत्रित रवा आणि तुपाबरोबर भाजून घ्यायचे आहेत.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला केळ्याचे काप घालायचेत. एक केळं घेऊन त्याचे असे बारीक तुकडे केलेत. थोडेसे तुकडे घालून ते नीट दाबून मिसळून घ्यायचेत, म्हणजे सगळीकडे स्वाद लागतो. आणि त्यानंतर उरलेलेही तुकडे घाला आणि छान एकत्रित परतून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये केशर दूध घालायचे. दूध घालताना सुद्धा थोडंसं दूध घालायचं आहे, कारण रवा गरम असतो, पटकन फुलतो. तर अशा वेळेस थोडं थोडं दूध घालत ते हलवत जायचं आहे आणि छान दूध त्या रव्यामध्ये मुरवत जायचं आहे. दूध व्यवस्थित ॲब्झॉर्ब होतं आणि छान असा मोकळा शिरा तयार व्हायला लागतो. कुठेही चिकटत नाही आहे असं जाणवलं की मग आपल्याला ह्याच्यामध्ये साखर घालायची. हे व्यवस्थित मोकळं व्हायला पाहिजे, म्हणजे प्रसादाचा शिरा छान होतो. आणि मग साखर ह्याच्यामध्ये हळूहळू घालायची आहे आणि सगळीकडे छान पसरून घ्यायची आहे. साखर छान मिसळून घ्यायची आहे आणि हळूहळू ती मुरत जाते. मग ह्याच्यावर आपण झाकण ठेवून छान वाफ काढूया. 3 ते 5 मिनटं वाफ काढल्यानंतर तूप बाजूला सुटायला लागतं. शिरा मोकळा झाला आहे हे दिसल्यावर अगदी शेवटी आपण ह्याच्यात वेलदोडा पावडर घालायची आहे. खूप आधी घालायची नाही, नाहीतर याचा वास उडून जातो. छान स्वाद लागला आहे वेलदोड्याचा. आता आपण एखाद्या बाऊलमध्ये आधी बदामाचे काप आणि उलटं करून एक तुळशीचं पान ठेवावं आणि मग त्यानंतर ह्याच्यावर प्रसादाचा शिरा घालून ह्याची मूद पाडून घेऊ शकतो. अशा पद्धतीनं घृत शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण अर्थात आपला प्रसादाचा शिरा तयार आहे.
गव्हाचा जो रवा आहे, बारीक रवा असेल तो नीट भाजून घेतला तर तो पचायला तसा हलका होतो आणि त्याच्याबरोबर आपण तुपाचा वापर करणार आहोत. गोघृत म्हणजे गाईचं तूप आणि गोदुग्ध याविषयी आधी व्हिडिओ केलेले आहेत, ते आवर्जून बघा, त्यांचे गुणधर्म समजून घ्या. पण हे रसधातूला प्रीणन करणारे आहेत, शुक्रवर्धक आहेत आणि ओजोवर्धक आहेत, त्यामुळे याचा वापर आपल्या नैवेद्याच्या पदार्थांमध्ये आवर्जून करा. असा हा सात्विक नैवेद्य पारंपरिक पदार्थ नक्की करा आणि तुम्हा आम्हाला तो सत्यनारायण, सत्यदेव, विष्णू धन्वंतरी रूपांनी आशीर्वाद देवो आणि उत्तम आरोग्य लाभो हीच प्रार्थना. Stay fit, stay healthy with Dr. Suru Ayurvedic Clinic.